नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्रात महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर अवघ्या एका महिन्यानंतर भाजपाने स्वतःसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. तो म्हणजे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी महाराष्ट्र युनिटसाठी कार्यकारी अध्यक्षांची नियुक्ती केली आहे. माजी मंत्री आणि आमदार Ravindra Chauhan यांना ही जबाबदारी देण्यात आली आहे. Ravindra Chauhan हे डोंबिवली मतदारसंघाचे आमदार आहेत. भाजपाने मराठा कार्ड खेळून हे मोठे पाऊल उचलल्याने मानले जात आहे उचलल्याचे मानले जात आहे. दोन दिवसांच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी झालेल्या चर्चेनंतर भाजपाने हा निर्णय घेतला आहे. यापूर्वी पक्षाने Ravindra Chauhan यांना महाराष्ट्रातील संघटनात्मक निवडणुकांचे प्रभारी देखील बनवले होते. सध्या चंद्रशेखर बावनकुळे हे प्रदेश भाजप अध्यक्ष आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवर Ravindra Chauhan यांचे अभिनंदन करणारे पोस्ट केले. त्यांनी लिहिलेले की, भाजप महाराष्ट्राचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल Ravindra Chauhan यांचे अभिनंदन. त्यांच्या भविष्यातील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा. मला विश्वास आहे की त्यांच्या नियुक्तीमुळे भाजपाच्या संघटनात्मक ताकदीला निश्चितच मोठी चालना मिळेल. त्याचवेळी Ravindra Chauhan यांनीही प्रदेश भाजपाच्या नवीन कार्यकारी प्रदेशपदी निवड झाल्याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी लिहिले की, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी मला एक महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि इतर सहकाऱ्यांसोबत आयोजित संघटनात्मक बैठकीत मला एक नवीन जबाबदारी मिळाली. मी सर्वांचे आभार मानतो. चोपन्न वर्षीय Ravindra Chauhan हे कल्याणचे रहिवासी आहेत आणि ते सलग चार वेळा डोंबिवलीचे आमदार राहिले आहेत. त्यांनी मागील एकनाथ शिंदे सरकारमध्ये मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळली आहे. याशिवाय आतापर्यंत त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागासह अनेक मोठे विभाग हाताळले आहेत. दोन हजार पाचमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे नगरसेवक म्हणून निवड आल्यानंतर निवडून ते आल्यानंतर ते स्थायी समितीचे सदस्यही झाले. यानंतर दोन हजार नऊमध्ये ते पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आले. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.